मी बहुजन समाज पार्टी जिल्हा प्रभारी आणि वाणी चिंचाळी ग्रामपंचायत सदस्य बाळासाहेब गडगिरी माझं बेमुदत धरणे आंदोलन पंधरा ऑगस्ट पासून कार्यान्वित वेळेत रे रेग्युलर चालू आहे आजपर्यंत आमच्या मागण्या ते त्या वाणी चिंचा काम जल वन मिशन तर पूर्ण करण्यात यावं आणि जर का ते पूर्ण नाही झालं तर आता जी संबंधित अधिकारी त्याच्यावर काम कर करते ते त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी आणि जे ह्याच्या अगोदर दुसरी मागणी आमची काय तर ह्याच्या अगोदर ज्या अधिकारी आणि कॉन्ट्रॅक्टदार यांनी जनतेच्या पैशाची लूट केली शासनाची फसवणूक केली यांच्यावर फौजदारी गुन्हा शिवसाहेब जिल्हाधिकारी साहेबांनी त्वरित दाखल करावा आणि तिसरी आमची मागणी ही जी कॉन्ट्रॅक्टदार आहे हे ज्या अशी प्रत्येक भरपूर गा, गावात कामं चालू आहेत आणि अशाच पद्धतीचा भ्रष्टाचार आहे तर ह्याला काय यादीत टाकण्यात यावं ह्याला परत कामे भेटली नाही पाहिजे ते हा मजूर व्यक्तीचा सगळ्या व्यवस्थेशी आपलं साठ लोट ठेवून संबंध ठेवून भ्रष्टाचार करणारा हा कॉन्ट्रॅक्टदार आहे काई काई पुराओ आज मी आठ महिने झाले ह्याच्यासाठी पाठपुराव करतोय सुरुवात मी गावातले जे पाणी आलं नाही ह्याच्यापासून जे निकृष्ट दर्जा त्याला अजूनही तुम्ही बघता येत आज, आज पाच वर्ष झाली तीन वर्ष झाली तर वरला अजून लाकड काढलं नाही आमच्या गावात पाणी आलं नाही हवा गावापासून आठ महिन्यापासून पाठपुरावा चालू केला वेळोवेळी आमच्या ग्रामपंचायतीनं मी वगैरे मागितलं सरपंचांनी जिल्हा अधिकाऱ्यांना त्याचं निवेदन दिलं पण त्यांना काही एस्टिमेट दिलं नाही जेव्हा मी ह्याचा पाठपुरावा ताकदीनं चालू केला मी इस्टिमेट घेतलं इस्टिमेट नुसार काम चालू आहे का बघितलं तर इस्टिमेटनुसार अर्धे पन्नास टक्के काम झालेलं पन्नास टक्के काम झालं नव्हतं म्हणून मी ह्याची एमबी किती झाली ही चौकशी केली एमबी मी सोलापूर जेडपी ऑफिस यांनी मला एमबी दिली नाही मी जेडपी ऑफिस मधन एमबी आणली त्यात मला कळलं की बाबा ह्याचं पूर्ण काम झालं या म्हणजे पूर्ण एमबी बनवलेलं आहे मेजरमेंट बुक मग ह्याच्यानंतर मी चौकशी लावली चौकशी लावल्यानंतर पाणी पुरवठा शिवसाहेबांनी तर चौकशी लावली आणि मला पाहण्या अवार दिला त्यात सविस्तर सगळी माहिती दिली असं असं तुमचं एकशे पस्तीस कोटी मंजूर होती एकशे तीस कोटी टेंडर मंजूर झालं एकशे एकोणतीस कोटी एमबी झाली एकशे सत्तावीस कोटी रुपये कॉन्ट्रेक्टरला अदा करण्यात आलं आणि काम वाणी पन्नास टक्के करण्यात आलं आमचा आरोप व्यवस्थेवर आहे ही जी व्यवस्था आहे जी व्यवस्था आमच्यासाठी काम करायला ठेवले ते आमची मालक झाले आणि आम्हाला गुलाम बनवू हो पाहते हे या व्यवस्थेमध्ये असणारे हे प्रस्तावित आमदार खासदार हे हे प्रस्तावित अधिकारी आहेत ज्याला ही भ्रष्टाचार करायला आ, वाव देते ते ह्या अधिकाऱ्यांचं काम आहे चांगल्या पद्धतीने आमच्या सामान्य माणसाचं काम नाही अधिकाऱ्यांना सगळं अधिकारी एस्टिमेट बनवते ती अधिकारी जी एमबी बनवते ती अधिकारी चांगल्या पद्धतीने कसं काम करता येतं ही ठरवते ती आणि हे आम्हाला सामान्य माणसं माणसं माणसामुळे आम्हाला काय त्यातलं का ते किती सिमेंट घालाय जाय किती पाईप घालाय जाय किती खोल हाय जाय किती उतारा द्यायला आम्हाला काय कळतं का इंजिनिअर डिग्री घेऊन इथे परीक्षा हायफाय पर पास घेऊन झालेली इथे तर ह्यांची जबाबदारी असताना ही त्यांचं काम न करता फक्त पैसे कमवायसाठी बसते ते आणि ह्याच्यावर जर का इथे निवृत्त असणारे आमदार खासदार हे जर का त्याच्यावर निर्बंध किंवा लक्ष ठेवत नसते तर ही सगळी त्याला जबाबदार अधिकार आणि ठेकादार फक्त ते पैसे कमाव आलेला माणूस आहे त्याला कमीत कमी पैसे जास्तीत जास्त कसं बघतो तेच बघणार आहे त्यामुळे याला जबाबदार खर तर इथलं लोक नियुक्त पदाधिकारी आणि अधिकारी येते प्रशासकीय अधिकारी माझं नाव बापुद्दीन मोहम्मद शेख मी वाणिज्य माझी डेप्युटी सरपंच आहे तुम्ही काय सांगताल काय सांगू शकता की असा घोटाळा तुमच्या गावात झालेला आहे त्याबद्दल हा कार्यकर्ता इतके दिवस झालो पोचवायला तुम्ही काय सांगता घोटाळा झालाय का नाही घोटाळा झालाय म्हणजे चाळ्या काढल्या पायपा आणून दिल्या अगदी करेक्ट चाललो वीस पोटाची पाईपच आम्ही देणार घरापर्यंत एक पाईप त्याला टाक म्हणल्यावर म्हणलं आम्हाला अधिकार नाही मग असं टिकट काम चाललंय मंडळ चाललंय असं आम्हाला वाटलं परंतु अजूनही गाव चाव्या गाजल्या तरी काही पाणी नाही मग पाण्याची टेस्टच त्यांनी करून त्याची जबाबदारी असते ना हा पण त्यांनी काहीच केलेलं नाही पाणी मिळालं मा नाही मग पाणी मिळालं नसल्यामुळं आम्हाला पण वाटलं आज उद्या येईल परंतु ज्यावेळी बाळासाहेबांनी जे आंदोलन त्यात त्यातही पुढे निदर्शनास आलं त्यामुळे आम्हाला वाटलं इथं खरोखरच भ्रष्टाचार खर घोटाळा झालाय की काय म्हणून आम्ही पण त्या अधिकाऱ्याला आता बाळासाहेबांनी कागदपत्र काढल्यानंतर आमच्या ते निदर्शनात आलं म्हणून आम्ही बाळासाहेबांना पाठिंबा करायला आलो ना आरोप कोणावर आरोप कोणाला म्हणजे ते अंतरावरच असणार हो आता काय ठिकाण बाळासाहेबांनी केलंय का आम्ही केले ते काम पा ते अधिकाऱ्यांनी केले कोण कॉन्ट्रॅक्टर आहे कोण काय त्याचं हे आहे ग्रामीण पाणी पुरवठ्याचा अध्यक्ष आहे तिथला कोण अभियंता उप अभियंता आहे ते त्यांचं काम आहे ना ते बाबा ते ठेकेदारला काम करून कसं घ्यायचं आपण त्याचं काम झालंय का नाही ते चौकशी करून मग ते मेजरमेंट बुक काढायला पाहिजे तर तसं हे जबाबदारी यांच्यावर आहे मग आम्ही त्याला काय करणार मग आम्हाला हे दिसल्यानंतर नेते आल्यानंतर आम्ही इथं आलो आणि बाळासाहेबांना म्हटलं खरोखर तुमचं आंदोलन बरोबर आहे म्हणून आम्ही पाठिंबा द्यायला आलो तुम्ही संबंधित अधिकाऱ्याशी चर्चा केली आम्ही संबंधित अधिकाऱ्याची चर्चा करायला ते आमच्याजवळ आलेच नाहीत ना जे काय गेले त्यांच्याकडे गेले असतील आम्हाला ते माहित नाही पण आमच्याकडे तर चर्चा केली असती आमच्यावर कोणा आलेलं नाही बाळासाहेब त्यांना आव्हान म्हणजे काय जे केंद्र सरकार परदेशातून कर्ज काढते जागतिक बँकेच कर्ज काढून आपल्या देशातल्या लोकांना तेही सुविधा उपलब्ध दे करून देण्याचं काम करते मग पाणी असो आणि रस्ते असो काही असो आणि जर केंद्र सरकार पैसे देत असतील आणि तुम्ही त्या सोयी सुविधा तुम्ही जर जनतेपर्यंत पोचवत नसाल तर ती मग कुठली यंत्रणा असते त्याला कोण जबाबदार असतील ते दोषी करून त्यांच्यावर राज्य सरकारनं केंद्र सरकारनं सुद्धा बडगाव उघडावा असं माझ स्पष्ट करतोय बापूसो पवार राहणार काय होता बाबा तुमचा कार्यकर्ता काय आहे का जल जीवन मिशन अंतर्गत जे काम सुरू होत ते काम एक पन्नास टक्के पूर्ण झालेलं आहे पन्नास टक्के काम अपूर्ण आहे कुठल्याही नळाला पाणी गेलं नाही आणि काय चार टाक्या मंजूर होत्या दोन टाक्या आहेत काय नळ निमार्ध उभं केले निमार्ग नाही आणि जे ज्योतिबा कॅट्रेक्शन जे ठेकेदार आहे या ठेकेदाराने नव्वद टक्के शंभर टक्के काम पूर्ण केले असं ते करून जे पैसे उचलले आणि प्रशासनानं कामाची पाहणी न करता बिल अदा केले याचा के ज्योतिबा कॅन्ट्रॅक्शनला तर या ज्योतिबा कॅन्ट्रॅक्शन काम पूर्ण करून का द्यावं आणि नसेल तर या ज्योतिबा कॅन्ट्रॅक्शन आणि जी एमडी बनवून बिल जी सोडायची ज्याच्या हातामध्ये प्रक्रिया आहे त्याच्यावर फौजदारी गुन्हा दाखल होवा होत असं झालं असं जोपर्यंत यांच्यावर कारवाई होत नाही तोपर्यंत इथं उपोषण चालू ठेवण्यात येईल कुंदन फुलचंद बहुजन समाज पार्टीचा जिल्हा सचिव तुम्ही आता कार्यकर्ता तुमच्या पार्टीच्या उपोषणाला बसलाय कित्येक दिवस झाले कशा पद्धतीने तुम्ही पाठिंबा देणार आहे पक्षाच्या वतीनं पक्षाच्या वतीनं तर पाठिंबा राहणारच आहे त्यांचा आज हा पाठिंब्याला जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत पक्षाचा तर पाठिंबा आहे तर आज राज्यसभेमध्ये आज बहीण बहीणजीपर्यंत हा प्रश्न आज आम्ही पाठवणार आहे ह्या सगळ्या गोष्टी आज राज्यसभेमध्ये खासदार आहेत आमचे रामजी गौतम साहेब त्यांच्यापर्यंत बी ह्या हा विषय मांडून हितच का पूर्ण सांगायला तालुक्यातल्या वाणिंचा गाव गाव तर आहेच तर इतर बी गाव आहे त्यांचा विषय मांडण्यासाठी बहीण बहीणजीला स्वत सांगून पाठपुराव करणार आहे बरं बरजीवन मिशनचा घोटाळा पूर्ण घोटाळा असं तुम्हाला तालुक्यात आहे नरेंद्र मोदी साहेब साहेबांचा हार न आज नळ तर कुठं नाही दिसत नाही खेड्यापाड्यामध्ये आज ते आज पैसे तर काढलेले आहेत सर्व पैसे मिळते ठेकेदाराला सगळे झाले काम तर अपूर्ण आहे आज ही गोष्ट आज राज्यसभेमधून सांगून उठाव करण्यासाठी तिथून सुद्धा आमची तयारी आहे पार्टीची